दिला, पण या गोपाळांनी मात्र ऐकूनही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. गोपाळ मनामध्ये विचार करतात, जरी हा राक्षस असला त्या बकासुराप्रमाणे तरी सुद्धा कन्हैया आमच्या पाठीमागे आहेच ना, त्या बकासुरासारखा याचाही यालाही फाडून आमचा उद्धार करेल हा विश्वास आहे बघा या गोपाळांचा. म्हणून त्याच्या मुखामध्ये प्रवेश केल्यानंतर परमात्मा विचार करतात, या माझ्या गोपाळांनी त्याच्या मुखामध्ये जरूर प्रवेश केलेला आहे, पण त्यांचा माझ्यावरती केवढा विश्वास आहे, म्हणून मी त्यांचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे. परमात्म्याने त्याच्या मुखामध्ये प्रवेश केला, त्याचं मुख फाडून पोट फाडून या गोपाळांना बाहेर काढलेला आहे आणि त्यांचा उद्धार केलेला आहे. बोल अघासुर मर्दन की. अघासुर मर्दन लीला ही झालेली आहे. ही लीला काय आहे तर अघ म्हणजे पाप, अघ म्हणजे पाप आहे. जरी प्रमादवशात अज्ञानवशात जीव जो आहे, भक्त जो आहे, पापामध्ये जरी प्रवृत्त झाला तरी सुद्धा परमात्मा म्हणतो की मी माझ्या भक्ताची अधोगती होऊ देत नाही. असा जर प्रसंग आला, माझा भक्त जरी कदाचित पापाच्या मुखामध्ये पापामध्ये प्रविष्ट झाला, पापामध्ये त्याने प्रवेश केला, तर त्या पापाचं पोट फाडून मी बाहेर काढतो आणि भक्ताचं कल्याण करतो. हे या कथेचं सार आहे. बोला राधे राधे. पुढे ब्रह्मदेवाचा मोह निराश केलेला आहे परमात्म्याने. परीक्षित राजा म्हणतात, हे गुरुजी आचार्य, तुम्ही आतापर्यंत कृष्ण कन्हैयाच्या लीलांचं वर्णन केलेलं आहे, पण जरा दाऊ भैयाच्याही पराक्रमाचं लीलांचं वर्णन करून सांगितलं तर आणखी आनंद वाटेल. दाऊ भैयाच्या लीलांचं वर्णन ऐकण्याची इच्छा आहे. मग दाऊ भैयाच्या लीला सांगू लागले की दाऊ भैयाने सुद्धा एक दिवस तो धेनुकासूर नावाचा जो राक्षस आहे त्यांचा उद्धार केलेला आहे. धेनुकासुराचा उद्धार केल्यानंतर सर्व गोपाळांनी जय जयकार केला. दाऊ भैयाच्या पार्टीचे होते ना, दाऊ भैयाच्या पक्षाचे आनंदित झाले. आज आपले सर्वांचे आदरणीय परमस्नेही सर्वांचे आमचे काका राधा किसन इके काका, त्यांच्या मातोश्री अनंतात लीन झालेले आहेत. सहा वाजता त्यांचा अंत्यविधी आहे. इके काका त्यांच्या आई हा वारल्या. ते सहा वाजता बरीच मंडळी त्या ठिकाणी जाणार आहेत, म्हणून अगदी पाच मिनिटात आपण समारोपाकडे जाऊया. बोलिये वृंदावन बिहारी लाल की जय.
त्याच्यानंतर कालियावरती परमात्म्याने कृपा केलेली आहे, ही कथा येते. आणि त्याच्यानंतर वेणुगीताची कथा आलेली आहे. वस्त्रहरणाची लीला येते. आणि एक दिवस यशोदा मैया जी आहे दिवाळीच्या मुहूर्तावरती छप्पन्न प्रकारचे भोग बनवते. कन्हैया येतात आणि म्हणतात, मैया मैया आज आपल्या घरी काय जय जय का? तू एवढे सारे छप्पन्न प्रकारचे गोड पदार्थ बनवलेले आहेस. यशोदा मैया म्हणते, तू नंदबाबांना जाऊन विचार. मग नंदबाबाकडे गेले आणि म्हटले, बाबा बाबा आपल्या घरी काय जय जय का? यशोदा मैयाने एवढे सारे पक्वान्न बनवले, पदार्थ बनवले, एकही खाण्याकरता देत नाही. नंदबाबा म्हणतात, हे बघ कन्हैया, पर्जन्यो भगवान इंद्रो मेघास्तस्यात्ममूर्तयः ते विवर्षन्ति भूतानां स्त्रीणां जीवनोपयः. नंदबाबा म्हणतात, कन्हैया हा जो इंद्र आहे ना, दरवर्षी खूप पाऊस पडतो आणि भरपूर पाऊस पडल्यानंतर या गोवर्धनामध्ये भरपूर घास गवत उगवतं आणि ते गवत खाऊन आपल्या गायी प्रसन्न होतात आणि खूप दूध देतात. म्हणून आपण दरवर्षी दिवाळीला त्याची पूजा करतो, इंद्राची पूजा करत असतो. कन्हैया म्हटले, बाबा या आपल्या वृंदावनातील अर्ध्या गोपाळांनी जर त्या गोवर्धन इंद्राची पूजा केली आणि अर्ध्या गोपाळांनी जर इंद्राची पूजा नाही केली तर तो काय अर्ध्याच लोकांच्या शेतामध्ये पाऊस पडेल? नंद बाबा म्हणतात, दिसतो सात वर्षाचा आणि गोष्टी अशा करतो की माझी पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याची खोपडी चक्कर खाते, तुझ्या मनात काय सांग. त्यावेळेला कन्हैया म्हणतात, बाबा माझी इच्छा आहे की आपण एवढी वर्ष झालं त्या इंद्राची पूजा करत आलेलो आहोत, तर या वर्षी आपण गोवर्धनाची पूजा करूया, गिरिराजाची पूजा करू. पण काही म्हाताऱ्या माणसांनी हे मान्य केलं नाही. परमात्मा म्हणतात, माझी इच्छा आहे, मी सांगतो ना. त्यावेळेला म्हातारे जे वृद्ध गोपाळ आहेत ते म्हटले, अरे कालचं पोरग ते आपली परंपरा बंद पाडतंय आणि त्या गोवर्धनाची पूजा करायची म्हणतंय, काय अनर्थ झाला तर कोण जबाबदार आहे? कन्हैया म्हणतात, मी आहे ना. आणि मग कन्हैयाच्या सांगण्यावरून त्या गोवर्धनाची पूजा केलेली आहे. छप्पन्न प्रकारचे गोड पदार्थ पूजेसाठी आणलेले आहेत आणि पूजेकरता गोवर्धनाच्या जवळ गेल्यानंतर परमात्म्याने लीला केली. एका रूपामध्ये गिरिराज बनलेले आहेत आणि दुसऱ्या रूपामध्ये पुजारी बनून पूजा करण्याकरता समोर आलेले आहेत. तेवढ्यामध्ये परमात्म्याने लीला केली आणि बोलू लागले, लाओ ब्रजवासी ओ भोग, गोपाळा म्हटले, कन्हैया धन्य तुझी देवता. अरे एका दिवसाच्या पूजेने प्रसन्न झाली आणि मागून नैवेद्य घेऊ लागलेले आहे. अरे त्या इंद्राने एवढी वर्ष झालं आपण त्याची पूजा करत आलेलो आहोत, पण त्याने दर्शन सुद्धा दिलेलं नाही. पण तुझी ही देवता धन्य आहे की आपण एक दिवस पूजा केली आणि प्रसन्न झाली. कन्हैया म्हटले, मी सांगितलं होतं तुम्हाला, फायदा झाला तर पुन्हा करा आणि फायदा जर झाला नाही तर पुन्हा करू नका. पाहिलं? यशोदा मैया म्हणते, कन्हैया मी बराच वेळच झालं पाहते, तू आणि तुझी ही देवता दोघांची शकल सारखी दिसते, काय प्रकार आहे? आता कन्हैया काय बोलणार? कन्हैयाने विचार केला, जर म्हटलं ना मैया तो मीच आहे, उद्या मैया मला देवाऱ्यामध्ये नेऊन बसवल आणि माझी पूजा करल. कन्हैयाने लीला केली. कन्हैया म्हणतात, मैया ज्या गाईचं दूध मी पितो ना त्याच गाईचं दूध हा गिरिराज पितो, म्हणून दोघांची शकल सारखी झाली, बाकी काही नाही. तू ठीक से पूजा कर, बाकी डोकं लावू नको. मग यशोदा मैया म्हणते, कन्हैया पूजेमध्ये काही कमी पडू देऊ नको. कन्हैया म्हणतात, माझ्या गिरिराजाला छप्पन्न प्रकारचे गोड पदार्थ आवडतात. मग यशोदा मैयाने सर्व पदार्थ ते अर्पण केलेले आहेत, पूजा केलेली आहे. आणि कन्हैया म्हणतात, या ठिकाणचा एक माझ्या गिरिराजाचा विधी आहे. काय आहे? म्हटले या ठिकाणी परिक्रमा करावी लागते, सात कोसाची परिक्रमा. मग गोपाळांना घेऊन कन्हैयाने सात कोसाची पायी परिक्रमा केलेली आहे. आजही आपण दरवर्षी जातो परिक्रमा करण्याकरता. तोंडारे काकू केली होती ना, डोळ्यातून दोन्ही डोळ्यातून गंगा यमुना जरी आल्या चालत असताना तरी पण सोडायचं नाही. ज्यांना चालायची सवय नाही त्यांना कोणाला कोणाला होते नाही. तुमच्यावर कन्हैयाची कृपा आहे, तुम्हाला काहीच झालं नाही. तर राठोड काकूंना त्यांनी नॉनस्टॉप केली परिक्रमा. त्या गिरिराजाच्या परिक्रमेचं फार महत्व आहे. गोवर्धनची परिक्रमा करण्याकरता दरवर्षी आपण जात असतो. म्हणून देव म्हणतात त्या गोवर्धनाची जी परिक्रमा आहे तिचं फार महत्व आहे. म्हणून सर्व गोपाळांना घेऊन परमात्म्याने परिक्रमा केलेली आहे. बावीस किलोमीटरची परिक्रमा आहे. आमच्या उमाताईंची सात वेळेस झाली बघा. मी तुमच्या सोबतच होतो ना सातही वेळेला. गोवर्धन हा जो गोवर्धन महाराज आहे, कलियुगामध्ये सुद्धा सिद्ध आहे. आजही भक्ताला तो गोवर्धन महाराज दर्शन देतो. त्या ठिकाणी आपल्याला त्याचं दर्शन घडत आहे. योग आला तर आपण दिवाळीला त्या ठिकाणी जाणार आहोत. ज्यांना यायचंय त्यांनी आपल्या उमाताईंकडे संपर्क करा. गोवर्धनाची पूजा केली, परिक्रमा झालेली आहे. आता उद्या काय काय लीला होणार आहेत ते आपण उद्याच्या प्रसंगामध्ये पाहूया. उद्या अतिशय महत्वाची अशी रासलीला आहे. एक मिनिट हा. रास पंचाध्यायी रासलीला आहे. त्याच्यानंतर भगवान परमात्मा वृंदावनातील लीला संवरण करून मथुरेला आणि मथुरेतील लीला करून द्वारकेला जाणार आहेत. द्वारकेमध्ये सुद्धा दिव्य लीला आहेत. उद्या द्वारकेमध्ये रुक्मिणी स्वयंवर होणार आहे. देवाचं लग्न आहे उद्या कथेतील. म्हणून त्या रुक्मिणी स्वयंवरासाठी, देवाच्या लग्नासाठी कंसे काका सगळ्यांनी मुद्दाम आवर्जून उपस्थित राहायचंय. उद्या ठीक दुपारी दोन वाजता कथेला आरंभ होईल. न चुकता सर्वांनी देवाच्या लग्नासाठी उद्या हजर राहायचं. हा, आणि लाल कलरच्या साड्या.